मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे सकाळ सकाळी माझी तुळशीची पूजा, हळदी कुंकू भस्म असं महादेवाच्या पिंडीला आणि तुळशीला हळदी कुंकू, शिवाय धूप दिवा, तुपाचा दिवा अशा पद्धतीने इकडे माझं लावून झालेलं आहे सकाळ सकाळी. आणि आज मला पुरणाला डाळ घालायची आहे. तर मी कुकरलाच पुरणाला डाळ लावली होती आणि बटाटे आणि डाळ चांगली शिजवून घेतली होती. बटाटेसुद्धा थंड करायला घातलेले आहेत आणि डाळीतली येळवणी काढून घेतलेली आहे. येळवणी म्हणजे आमटी करण्यासाठी, आमटी करायचं जे पाणी असतं ना तर ते काढलेलं आहे. इकडे गूळ जो आहे तो चांगला चिरलेला आहे आणि कढईमध्ये आता गूळ शिजवून मी पुरण बनवत आहे. तर पुरण बनवून घेते पहिला. पुरण बनवायला थोडासा वेळ लागेलच, कारण पुरण चांगलं घट्ट आलं पाहिजे. तोपर्यंत गुळाचं पाणी झालेलं आहे, तोपर्यंत आपण काय करूया, इकडे बटाटे जे आहेत ते चांगले साली काढून घेऊया. थंड झालेले आहेत, मी थंड पाण्यात घालून ठेवले होते आणि साली काढून घेऊया बटाट्याचे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं ना बराच वेळ लागतो, त्याच्यामध्ये देवपूजा, उंबरा पूजन ह्या सगळ्या गोष्टी आल्या. आणि मग मी सगळा स्वयंपाक जो आहे तो नटून तटून कधीच बनवत नाही, तर मी गाऊनवरतीच सगळा स्वयंपाक बनवत असते आणि मग तयार होते. कुठलाही कार्यक्रम वगैरे असेल तर पहिली कामं आवरून घेते आणि मगच मी साडी वगैरे घालून तयार होते. तर माझे बटाटे अर्धे सोलून झालेले आहेत आणि डाळ जे आहे पुरण गूळ घालून चांगलं ते करत आहे, तिकडे हलवत आहे आणि इकडे बटाटेसुद्धा सोलत आहे. अशा पद्धतीने माझी दोन्हीकडे कामं चालू आहेत. गृहिणी म्हटलं ना तिला सगळीकडे बघावं लागतं. आणि माझं जे तेलाचं भांडं आहे ना तर ते मी काल घासलं होतं आणि त्याच्यामध्ये अजून ते ओलं आहे, म्हणजे उलटं करून ठेवलं आहे त्याला. आणि मी म्हटलं आता कॅनमधलं तेल आहे ना तर तेच घालूया, म्हणून मी कॅनमधलंच तेल आता वापरत आहे. सगळं जिरे, राई, हिंगाची पावडर असं सगळं, हळद, मीठ, तिखट मसाला सगळं असं खाली काढून घेतले मी, कारण बटाटे जे आहेत ते माझे सोलून झालेले आहेत, त्याच्यासाठी मिरची कांदा सगळं तयार केलेलं आहे. आणि दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर केले मी पुरणाचं, तिकडे ते पुरणाचं होतंय आणि इकडे हे भाजी पण लागलीच बनवून घेते.
भात काय अजून मी बनवलं नाही, भात मी शेवटी बनवेन, कारण पहिला माझ्या कुकरमध्ये ना दोन डबे मोठे मोठे मावतात आणि छोटे असतील तर तीन डबे मावतात. तर मला मोठे डबे घालायचे होते, तर एकामध्ये बटाटे आणि एकामध्ये डाळ असे दोनच डबे झालेले आहेत माझे. आणि मग ते सगळं बाजूला करून मी शेवटी आता भात लावेन. कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई गॅसमध्ये त्याच्यावरती तेल टाकलेलं आहे. तेल तापतंय हळूहळू. आता आपण हिंग टाकूया, जिरे, राई, कढीपत्ता, हिरवी मिरची असं सगळं मी फोडणीला घालून घेत आहे. आता या टायमाला ना सकाळ सकाळी घरामध्ये कोण नाही आहे. मोरे साहेब पण बाहेर गेलेत पेपर वाचायला आणि पृथ्वीसुद्धा जिमला गेलेला आहे, त्याच्यामुळे गप्पा मारायला माझ्याशी आता कोण नाही आहे. तर मीच घरामध्ये शांततेने स्वयंपाक बनवते. घरात कोणी नसलं ना की पटापट स्वयंपाक बनवून होतो. स्वामींना नैवेद्य बनवते. तर मी काय काय बनवते तर तुम्हाला शेवटी ताटामध्ये दाखवेनच मी. काय होतं, कांदा ना लवकर भाजत नाही, मग त्याच्यावरती मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो, नाहीतर मग फार उशीर घेतो कांदा भाजायला. तर पुरण माझं झालेलं आहे बनवून, आता थंड करायचं आहे. तोपर्यंत जे सोललेले बटाटे आहेत तर ते सुद्धा चाकूने कापून घेते. इकडे कांदा मिरचीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर कांदा सुद्धा चांगला भाजून होईलच. गॅस मिडियमवरतीच मी कांदा भाजायला ठेवलेला आहे आणि बटाटेच कापत आहे चाकूने.
आमच्या घरामध्ये कसं होतंय, दोन्ही पुरुष पृथ्वी आणि मोरेसाहेब, तर दोघांची पण काय मला मदत मिळत नाही कुठल्याच कामामध्ये. कधी कधी पृथ्वी कपडे सुकत घालतो, कधी भांडी बिंडी घासून बस, म्हणजे आजारी असेल तर. पण काम माझी घाई असते ना तेव्हा कोणच नसतं घरामध्ये, तर मग मलाच करावं लागतं सगळं. आणि माझीसुद्धा स्टेप बाय स्टेप अशी कामं हळूहळू होतात. बटाटे माझे कापून झालेले आहेत. कांदासुद्धा बघा चांगला भाजलेला आहे सोनेरी कलरवरती. आता याच्यामध्ये बटाटे घालून घेते. शिवाय आता बटाट्यांना सुद्धा मीठ घालावं लागेल, हळद घालावं लागेल, कोथिंबीर घालावं लागेल. ओलं खोबरं आमच्यात जास्त कोण खात नाही, तर मी ओल्या खोबऱ्याचा वापर जास्त करत नाही. हळद मीठ घालून पहिलं परतून घेईल आणि मग थोड्या वेळाने मी कोथिंबीर घालेल. तर इकडे कोथिंबीरसुद्धा आता घालत आहे. आणि आता ही भाजी दुसऱ्या ओट्यावरती मी ट्रान्सफर करते. आणि आता अजून मला आमटी बनवायची आहे, येळवणीची आमटी, ज्याला कटाची आमटीसुद्धा म्हटलं जातं. तर कटाच्या आमटीसाठी सुद्धा मला मसाला करायचा आहे, तर त्यासाठी सुद्धा मी इकडे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. खोबरं, तीळ, जिरे, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असं सगळं काढून ठेवलं आहे. आणि ह्या दुसऱ्या ओट्यावरती बघा चांगला रुमाल मी हंतरलेला आहे स्वच्छ. आणि त्याच्यावरती तिकडे मी भांडी नेहमीच म्हणजे स्वयंपाक झाला की त्या साईडला ट्रान्सफर करत असते. तर जे काय राहिलेलं आहे ते घेते पटकन आणि पहिलं वाटण करून घेते, कारण मला येळवणीची आमटी जी आहे ती फोडणी घालायची आहे. वाटणाची तयारी करूया. इकडे मिक्सरला आता मसाला वाटून घेते आमटी करण्यासाठी. आणि आता लगेचच आपण काय करूया, फोडणी घालूया आमटी.
तेलाचं भांडं घासल्यामुळं तेल मला कॅनानेच ओतायला लागले. आता घाई चालली आहे तर मी आजच्या दिवस तेल तेल का कॅनने घेते आणि मग उद्या चांगलं भांडं पुसून, कारण घासलेलं आहे ना, आतमध्ये ओलसर पण आहे, आणि चांगलं पुसून मग त्याच्यामध्ये तेल घालायला पाहिजे. तर इकडे आमटीला फोडणी घालते, तेल घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे, जिरे, मोहरी, कढीपत्ता असं घालून घेते पहिला. आणि मग आता वाटण घालते. येळवणीचे जे आमटीचं पाणी आहे ना, म्हणजे त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद असं सगळं घालून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये थोडी लाल मिरची पावडर आणि हळद घातलेली आहे. आणि आता वाटण घालून घेते. वाटण चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि मग जी येळवणी आहे त्याच्यामध्येच तिखट, मीठ, हळद सगळं घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून मग ते ओतणार. एकदा मसाला चांगला भाजून घेतला ना की मग आमटीला तरी वगैरे चांगली येते आणि मग फोडणीसुद्धा चांगली बसली जाते. मसाल्याचं भांडं चांगलं धुवून ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे. तर मसाला बघा चांगला आपण परततोय. एक पाच सात मिनटं चांगला परतायचा मसाला, लगेचच परतला जातो. आणि लाल मिरची पावडर जेव्हा आपण फोडणीमध्ये घालतो ना तेव्हा तरी वगैरे सुद्धा चांगली येते, छान येते. येळवणी आता ओतलेली आहे आणि जे मसाला धुतलेलं भांडं आहे ना तर ते सुद्धा आपण आता ओतूया. म्हणजे आपला मसाला जो आहे तो वाया जात नाही. आणि मग आपल्याला थोडंसं आपल्याला जर जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. मी नेहमी स्वयंपाकामध्ये सेंधव मीठ वापरते. आणि फोडणी चांगली दणकून आपल्या आमटीला बसलेली आहे.
आमटीला चांगला उकळ येऊ दे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपली भाजी झाली, आता आपलं येळवणीची आमटी आहे तिला पण आपण फोडणी घातली. आता आपल्याला आपलं पुरण जे आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे आणि आता आपल्याला पुरण वाटायचं आहे. तर जी पुरणाची चाळण आहे ना, तर त्याच्यामध्ये मी पहिलं पुरण वाटून घेते. थोडं थंड झालं की, म्हणजे थंड व्हायची एवढी मी वाट देत नाही. कसं होते, गरमागरम जेव्हा आपण करतो ना तर पटापटा होऊन जातं ते, आणि थंड झालं ना मग त्याला भरपूर घासावं लागतं. जेव्हा गरम गरम आहे तेव्हाच करायचं, म्हणजे लवकर होऊन जाते. अशा पद्धतीने बघा इकडे पुरण माझं झालेलं आहे. कुकरच्या डब्यावरती मी चाळण ठेवली होती आणि जे आपण चाळणीमध्ये जसं जसं वाटू तसं ते चाळणी डब्यामध्ये खाली पडलं होतं. छान असं बारीक झालेलं आहे. आणि आमटीला सुद्धा बघा इकडे चांगला उकळी येत आहे. तर ओतू जाईल म्हणून मी पटकन पळी घातली त्याच्यामध्ये आणि चांगलं फिरवलं. आणि आता आपली आमटी, पुरण, भाजी झालेली आहे. तर जी ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जी भांडी पडली तर ती भांडी पहिली घासून घेऊया. एकदा भांडी घासून घेतली ना की मग निवांत आपल्या पोळ्या करायला बरं. तर सगळी भांडी पहिली घासून घेते. बऱ्यापैकी भांडी पडलेली आहेत. बटाटे उकडले त्याचं भांडं, येळवणीचं काढलं त्याचं भांडं, पहिल्यांदा बटाटे आणि डाळ लावलेली त्याच्या दोन भांडी, परत आता पुरण वाटलं त्याचं भांडं, असं म मिक्सरचं भांडं, असं सगळी भांडी जी होती, कांदा टोमॅटो कापलेल्या प्लेटा, ही सगळी भांडी आता पडलेली आहेत. एकदा भांडी घासून घेतली ना मग टेन्शन नाही. मग नंतर काय फक्त पुरण पोळ्या बनवलेले जे पोळपाट लाटणं तवा आहे ते घासून घ्यायचं, परत ओठा घासायचा, त्याच्यानंतर पण आपल्याकडे भरपूर काम असतं. आणि जोपर्यंत क्लिअर कामं सगळी होत नाहीत ना तोपर्यंत जीवाला समाधान पण वाटत नाही. म्हणून कामं सगळी फटाफट व्यवस्थित आवरून घ्यायची. तर आता ज्या कढईमध्ये मी पुरण शिजवलेलं ना गूळ घालून, तर ते खाली चिकटलेलं थोडं आहे, तर ते उलातण्यानं काय करूया, खरडूया, म्हणजे घासता येईल आपल्याला. आणि मग बेसिंग बेसिंग घासून घ्यायचा स्वच्छ, ओठा असा क्लीन करून घ्यायचा.
आत्ता हा ओटा जे आहे ना तात्पुरता मी सगळं धुत आहे, म्हणजे भांडी घासताना साबण बिबनाचं पडलेलं ना म्हणून ते घासत आहे. नंतर एकदा परत होणार आहे क्लीन. आणि लागलीच मी सिंकसुद्धा सिंकमध्ये सुद्धा हात मारून टाकते, म्हणजे कसं सिंकसुद्धा आपलं चिकट वगैरे होत नाही. आपण भांडी घासतो, तेलकट बिलकट सगळं असतं, मग सिंकसुद्धा चांगलं वाटायला पाहिजे ना. तर सिंकसुद्धा रोजच्या रोज घासायचं, चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं, मनाला समाधान वाटते. जोपर्यंत कामं सगळी होत नाहीत ना तोपर्यंत जीवाला काय समाधान मिळत नाही, काय नाही. मोरे साहेबांचा बाहेर आवाज येतोय. मोरे साहेबांना कोणाचा तरी फोन आलाय, ते फोनवरती बोलत आहेत. पृथ्वी आलेला आहे. आता पटापटा पोळ्या करून घेऊया, कारण त्याला सुद्धा भूक लागणार. इकडे येळवणीची आमटी जी आहे ती सुद्धा आपली चांगली शिजली आहे, तिला सुद्धा आता आपण बाजूला करून ठेवूया. आणि आता पहिला कुकरला भात लावूया, म्हणजे गरमागरम भात खाता येईल या लोकांना. गॅसवरती आपण काय करूया, दुसऱ्या गॅसवरती कुकर ठेवूया आणि मग आता पोळ्या लाटून घेऊया. शेगडी वगैरे सगळं आता त्या साईडला थोडं ढकलून घेते. कपडा चांगला हंतरून घेते पोळपाट लाटणं ठेवण्यासाठी. आणि कुकर पण होतोय आणि पुरणपोळ्या पण होतात. कुरडी पापडी वगैरे तळलेलं आहे, भजी तळलेले आहेत. तर इकडे आता कपडा वगैरे हंतरून घेतलाय आणि पोळपाट वगैरे काढूया आणि पोळ्यांची तयारी सुरुवात करूया.
नाही नाही म्हटलं तर अजून अर्धा तासाचं तरी काम आहेच. कुकर आता दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट केला आहे आणि तवा ठेवला आहे पुरणपोळ्या करण्यासाठी. तर पहिली जी छोटीशी अशी पोळी करणार आहे ती पहिली आपल्या गॅसला अन्नपूर्णा मातेला. मी नेहमी जेव्हा जेव्हा पुरणपोळ्या बनवते ना, पहिली छोटीशी पहिली बनवते अन्नपूर्णा मातेसाठी, म्हणजे आपल्या बाकीच्या ज्या पोळ्या आहेत त्या चांगल्या येतात अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने. तर बघा एवढी छोटीशी पुरणपोळी केली, आता मी ही गॅसवरतीच ठेवणार आहे. शेगडीला सुद्धा बघा मी शेगडी पहिला सकाळी उठल्यानंतर धुवून हळदी कुंकू लावून त्याची पूजा केलेली आहे आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर पुरणपोळ्या आता बनवून घेते. पुरणपोळ्या मी अगदी मोठ्या मोठ्या बनवते, अगदी छोट्याच बनवत नाही. आणि पुरणपोळ्या बनवून पण होतात लवकर लवकर. अशा पद्धतीने पहिली पुरणपोळी आपली झालेली आहे. गॅसवरती पहिला तव्यावरती थोडं तूप घातले आणि मगच त्याच्यावर पोळी टाकते. मैद्यामध्ये बघा मी इकडे हळद आणि मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे पोळी आपली अशी पिवळसर छान दिसते. अर्धा किलो डाळ घातलेली आहे. तर अशा पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या मी बनवून घेते आणि मग लगेचच नैवेद्याचं ताट काढून साडी घालून घेते मी. तर मी साडी पिवळ्या कलरची काढलेली आहे मला घालण्यासाठी. तर पुरणपोळ्या पहिला बनवून घेते, ओठा वगैरे क्लीन करते आणि मगच सकाळी एकदा ओट्याची पूजा वगैरे केलेलीच आहे, पण आता कामं केली म्हटल्यानंतर ओठा हा चिकट तेलकट होतो, परत एकदा मग त्याला क्लीन करायचं.
अशा पद्धतीने बाकीच्या पुरणपोळ्यासुद्धा बनवून घेते. आणि आता तुम्हाला नैवेद्य काढून स्वामींची पूजा दाखवते मी. स्वामींची पूजा बघा किती सुंदर झालेली आहे. तुपाचा अखंड दिवा आणि बाकीची पूजा, देवघरातली पूजा, स्वामींची पूजा जी आहे ती वेगळी टेबलावरती मांडलेली आहे मी. आणि नैवेद्य बघा काढलेला आहे. भात झाल्यानंतर भाताची मोदी, त्याच्यावरती दही, तूप आणि ढोकळा वगैरे विकत आणलेला आहे, म्हणजे मिठाई वगैरे विकत आणलेली आहे. भाकरी बनवलेली आहे, पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, कांदा भजी, मिरची भजी, बटाटे भजी हे घरीच बनवलेलं आहे. जिलेबी विकत आणली, दूध, तूप, येळवणीची आमटी, कोथिंबीर वड्या, आळूवडी असा सगळा नैवेद्य जो आपला आहे तो छान देवाला दाखवलेला आहे. मंदिरात सुद्धा सगळं दाखवून घेते. आणि आता मी जप करते थोडा वेळ, जपसुद्धा मला अजून करायचा आहे. तर अशा पद्धतीने मंदिरातली माझी पूजा पाहू शकता. खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरणामध्ये माझी पूजा जी आहे ती संपूर्ण झालेली आहे. आणि आता इकडे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं अकरा माळी जप आम्हाला करायचा आहे, तर मी जप करून घेते. अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ जो आहे तो आता मी इथंच थांबवते. चला तर मंडळी, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंटद्वारे मला प्रतिक्रिया कळवा. आणि चला तर मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. पोथी वगैरे सुद्धा माझी वाचायची आहे, तर ती आता मी वाचन करून घेते. चला तर मंडळी, श्री स्वामी समर्थ.